सीझन बदलला की फळं बदलतात आणि ज्या त्या सीझन मधली फळं आपल्या घरी येतात. आपण फळं खातो पण लहान मुलांना फळं आवडतीलच असं नाही. हा, पण फळं आवडत नाहीत पण फळांपासून तयार केलेला जाम मात्र नक्की आवडतो. आणि जर आपण हा जाम घरच्या घरी तयार करू शकत असेल तर बाहेरून विकत का आणायचा, ज्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह वापरलेलं असतं आणि जे आपल्या शरीरासाठी अजिबात चांगलं नसतं. तर त्याच्यामुळेच ना आज मी तुम्हाला मस्त फ्रेश असा जाम कसा तयार करायचा ते शिकवणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. हे द्राक्ष आता आपण मोकळे करून घेऊयात. पाणी ओतायचं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचे. स्वच्छ धुतलेले हे द्राक्ष आता आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेतोय. पाणी न टाकता आपल्याला हे एकदम छान स्मूद असं फिरवून घ्यायचं. अशा पद्धतीनं आपण पाणी न टाकता हे मिक्सरला एकदम छान स्मूद असं फिरवून घेतलंय. आता एका पॅनमध्ये हे ट्रान्सफर करूयात. सेम अशाच पद्धतीनं आपले जे इतर द्राक्ष आहेत ते सुद्धा आपण मिक्सरला फिरवून घेऊ. आता मी गॅस चालू करतेय आणि सुरुवातीला आपण गॅसचा फ्लेम मोठा ठेवतोय. आपल्याला याच्यामध्ये साखर टाकायची आहे, पण आता सध्या सुरुवातीला साखर न टाकता आपण हे शिजवून घेणार आहोत. इथे आपण जाड बुडाचा स्टीलचा पॅन घेतलेला आहे आणि थोडासा पसरट घेतलाय. पसरट याच्यासाठी घेतलाय की पटकन ही प्रोसेस होते आणि जर तुम्ही याच्यामध्ये नवीन असाल, जर तुम्हाला स्वयंपाकाची जास्त आयडिया नसेल तर तुम्ही सरळ नॉनस्टिकचं भांडं घ्या, त्याच्यामुळे तुम्हाला टेन्शन थोडंसं कमी राहील आणि मीडियम फ्लेमवरती ही प्रोसेस करा. स्टीलचा जरी पॅन असला तरी जाड बुडाचा आहे, त्याच्यामुळे मी कंटिन्युअसली हे हलवत राहणार आहे. आतापर्यंत ना साधारण दहा मिनिट होत आलेले आहेत आणि मी मीडियम टू हाय अशा पद्धतीनं गॅसचा फ्लेम ऍडजस्ट करतेय आणि हे सगळं कंटिन्युअसली हलवत राहतेय. तुम्ही बघू शकता, मला असं वाटतं तुम्हाला थोडासा हलका याचा कलर चेंज झालेला जाणवत असेल. सुरुवातीपासून आतापर्यंत साधारण पंधरा मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता हलका असा घट्टसरपणा याला आलेला आहे किंवा याच्यातलं जे पाणी आहे ना ते थोड्याफार प्रमाणात कमी झालेले आहे, आटलेले आहे. या स्टेजला आपण याच्यामध्ये टाकणार आहोत साखर. तर इथं मी अडीच कप साखर घेतेय आणि वजनी जर सांगायचं झालं तर पाव किलो साखर. हलवून घेऊयात. साखर टाकली आहे, अर्थातच ती वितळायला सुरुवात झाली की परत आपलं हे जे मिश्रण आहे ते हलकं असं पातळसर व्हायला सुरुवात होते. आता सध्या मी गॅसचा फ्लेम एकदम लो ठेवलेला आहे. ज्यावेळेस आपण यामध्ये साखर टाकलेली ना तर तुम्ही सुद्धा पाहिलं असेल की साखरेमुळे हे पातळ झालतं आणि शिजल्यानंतर आता अशा पद्धतीची हलकी अशी घट्टसर अशी कन्सिस्टन्सी आली आहे. याला आपण आणखीन एक दहा मिनिट लो फ्लेमवरती शिजवून घेणार आहोत.
सुरुवातीपासून आता या स्टेजपर्यंत एकूण मिळून जवळजवळ तीस ते पस्तीस मिनिट झालेले आहेत. मगाशी तुम्हाला मी दाखवलेलं तेव्हाच याचं स्वरूप आणि आत्ताचं याचं स्वरूप तुम्ही बघू शकता. मगाच्यापेक्षा आणखीन छान घट्टसर असं हे झालंय. पण कसं आहे ना, ज्या वेळेस आपण घरामध्ये अशा पद्धतीचे पदार्थ करतो ना तर ते चुकू नयेत, अगदी व्यवस्थित परफेक्ट असे यावेत याच्यासाठी एखादी ट्रिक लागते की तो पदार्थ झाला आहे की नाही हे ओळखायची. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं, एक मी अशी पसरट प्लेट घेतली आहे, यामध्ये आपण आपला तयार होत असणारा हा जाम घेतोय. एक चमचा मधोमध टाकलाय. आता हा पूर्णपणे थंड करून घेऊ. पटकन होण्यासाठी हे मी फॅन खाली धरते. आता आपलं प्लेटीतलं मिश्रण थंड होत होतं तोपर्यंत इथं आपला हा जाम आणखीन छान जास्त अशा पद्धतीचा शिजलेला आहे. तुम्ही याचा घट्टसरपणा बघू शकता, अशा पद्धतीचं हे घट्ट झालेलं आहे. आता प्लेट चेक करूया. आपण प्लेटमध्ये हा सोडलेला जाम अशा पद्धतीनं जर तिरका केला तर तो अगदी हळूवारपणे खाली येतोय. तुम्ही बघू शकता मी पूर्णपणे तिरकी केली आहे प्लेट आणि याच्यामध्ये ना तुम्हाला पाण्याचा अंश देखील दिसत नाहीये. म्हणजे आपण हे मिश्रण टाकलं की कडेने सगळं पाणी सुटले किंवा पाणी सेपरेट झाले असं सुद्धा हे जाणवत नाहीये. छान मस्त घट्टसर असं हे झालेलं आहे आणि अगदी हळूवारपणे हे खाली येत आहे. आता तुम्हाला दाखवण्यासाठी पटकन फॅन खाली हे मी गार करून घेतले, पण ज्यावेळेस हे रूम टेम्परेचर वरती पूर्णपणे थंड होतं त्यावेळेस आणखीन जास्त फरक पडतो, छान घट्टसर असं हे होतं. आता आपल्याला याच्यात काय करायचंय, सगळ्यात शेवटी अर्धा चमचा लिंबाचा रस टाकायचा आहे. हलवून घेऊयात अगोदर आणि अगदी चिमटभर याच्यामध्ये आपण काळं मीठ टाकतोय. हलवून घेऊयात आणि गॅस बंद करते. गॅस बंद करून दहा पंधरा मिनिट झालेले आणि आता आपण हा जाम थंड होण्यासाठी एका वेगळ्या भांड्यात काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी मस्त दिसतीये.
मम्मा, आज रेसिपीला काय खायला काय आहे?
जाम, द्राक्ष, काळी द्राक्ष त्याचा जाम केलाय.
खूप छान दिसतंय.
हम्म टेस्ट करायचा का मस्त गरमागरम?
हो.
आपण ज्या स्टेजला गॅस बंद केलेला आहे ना ते अगदी परफेक्ट अशी स्टेज होती. इथं तुम्ही बघू शकता मग अशी जे मिश्रण तुम्हाला मी म्हटलेलं की अगदी हलकं फुलकं असं ते खाली येते, हे आता अजिबात खाली येत नाहीये. म्हणजे छान मस्त असा आपला जाम सेट झालेला आहे जो आपण इथं काढला होता आणि सेम अशाच पद्धतीचा जाम हा सुद्धा सेट होणार आहे.
जनरली आपण दुकानातून ज्यावेळेस विकत आणतो ना जाम, तर तो अगोदरच सेट झालेला असतो, थोडासा घट्टसर असतो. पण आपण घरी केलेला आहे, फ्रेश असा जाम आहे, आणखीन म्हणावा तेवढा सेट झालेला नाहीये. पण गरमागरम पदार्थ खाण्याची मजा काही वेगळीच असते. तर त्याच्यामुळे ना सईचं चाललंय टेस्टिंगचा कार्यक्रम. छान मस्त कलर दिसतोय याचा आणि आता आपण याचा रोल करून खाणार आहोत. लहान मुलांना आवडत असलं म्हणून काय झालं, आपण काय खाऊ नये का? मस्त केले तर टेस्ट तर केलंच पाहिजे ना. कसं लागतंय?
छान झालं.
मस्त असा झालाय जाम. तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करा, एकदम बेस्ट आहे. काही अट्टहास नाही, काही नाही, काही नाही. साधी सोपी रेसिपी आहे, सीझन सुद्धा आहे, तर नक्की ट्राय करा. केल्यानंतर मला कमेंट करून सांगायला विसरू नका की तुमच्या मुलांना हा जाम कसा वाटला. चला तर मग परत एकदा भेटूयात अशा छान छान रेसिपी सहित. तोपर्यंत Recipe Showला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, आपले मसाले देखील आहेत बरं का, ते ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये किंवा स्क्रीनवरती जो व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे त्याला हाय करा, सगळी माहिती पुरवण्यात येईल. बाय.